महाराज, मी एका दहाव्याच्या प्रवचनाला गेलो होतो आमच्या भागात. दहावा म्हाताऱ्या माणसाचा नव्हता, 23 वर्षाच्या मुलाचा दहावा होता. मला म्हटले महाराज व्यसनावर बोला थोडं. म्हटलं का हो? ते म्हटले तुम्हाला माहिती आहे का दहावा कुणाचा आहे? म्हटलं एका मुलाचा आहे 23 वर्षाच्या. त्यांनी सांगितलं बाबा 19व्या वर्षी लग्न करून दिलं बापानं मुलाचं. 19व्या वर्षी लग्न झालं. मुलगा दारू पित होता, मुलगा मावा खात होता. वयाच्या 16 वर्षापासून मुलगा मावा खात होता बाबा. 19ला लग्न झालं, 21ला एक मुलगा झाला. आणि बाबा आता त्या मुलाच्या पाठीवर 3 महिन्याची मुलगी आहे बाबा. 2022 मध्ये त्या पोराची जीभ काढली बाबा. म्हटलं का हो? ते म्हटले मावा खाऊन आतली आतडी सडली होती, आतली कातडी सडली होती. डॉक्टरनं सांगितलं जीभ काढली तर जगेल. शेवटी जीभ काढली बाबा. जीभ काढल्यानंतरही वर्षभर सुद्धा जगला नाही. दाखवतो तुम्हाला फॅमिली त्याची. दहावीचं प्रवचन चालू होतं, प्रवचन संपलं काका. प्रवचन संपल्यानंतर मी आवर्जून थांबलो. मी तुम्हाला ही गोष्ट सांगत नाही, माझ्या आयुष्यात घडलेली गोष्ट सांगतो तुम्हाला. प्रवचन संपलं, त्यानं मला त्या विधी चालू होता तिथपर्यंत नेलं. काका 19 वर्षाची तरुण मुलगी महाराज, तिच्या पदराला एका लेकरानं धरले. 2 वर्षाच्या लेकरानं पदर धरलाय आणि बाळात्यामध्ये कापडामध्ये 3 महिन्याची पोरगी घेऊन दहाव्याला आहे. बापाचा दहावा आहे. 3 महिन्याच्या लेकराला, 2 वर्षाच्या लेकराला काय कळालंय आमचा बाप कशानं मेलाय? आज हा प्रसंग जर आपल्या मुलावर, आपल्या घरावर येत असेल तर याचा विचार करा. मी का बोललो, का मला वाईट वाटतं? हे बोलणं महाराज इथलचं नाही, हे बोलणं इथलचं आहे. तुम्हाला इथून बोलणारी लई भेटतील. तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही मला मानावा, तुम्ही मला पैसे द्यावा, तुम्ही मला किर्तन ठेवा, या मताचा माणूस मी नाही महाराज. पण परिवर्तन होणं काळाची गरज आहे काका. आता 23 वर्षाच्या मुलाचा ज्यावेळेस जीभ काढून दहावा होतो काका, मरता मुलगा, काय करायचं? जाऊ द्या, ते मुलगा गेला हो, आई वडील रडतील, फॅमिली रडेल. त्या 3 वर्षाच्या, त्या 3 महिन्याच्या मुलीनं कुणाला बाप म्हणायचं? त्या 1.5 वर्षाच्या पोरानं कुणाला बाप म्हणायचं?
महाराज. आणि माझी विनंती आहे महिला मंडळ तुम्हाला, तुमचा मुलगा म्हणून ऐका, तुमचा मोठा भाऊ म्हणून ऐका, संपत्ती पाहून मुलगी देऊ नका. मुलगा निर्व्यसनी असेल तर भिकाऱ्याच्या ताब्यात द्या, ती आयुष्यभर सुखी राहील. भिकाऱ्याच्या ताब्यात द्या, काय फरक पडत नाही. पण संपत्ती पाहून जर तुम्ही व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलाच्या ताब्यात मुलगी द्याल. मला स्वतःला 3 बहिणी आहेत मावशी, पण एक बहीण ज्या दिवशी विधवा झाली त्या दिवशी कळालं दारुड्या कशाला म्हणतात. स्वतःची बहीण ज्यावेळेस विधवा होऊन डोळ्यासमोर येते ना काका, त्यावेळेस कळतं विधवा कशाला म्हणतात. हे ऐकायला थोडं जड आहे हो, पण सत्य आहे. हे पुस्तकातली गोष्ट नाही, ही घडलेली प्रसंग आहेत. आणि त्या मुलाबाळा करता कशाला संपत्ती कमवता हो? संस्कार नावाची गोष्ट असली पाहिजे, संस्कृती नावाची गोष्ट नाही राहिली. आणि काय संपत्ती कमवून करता काय? परवा दिवशी बाप गेला आमचा, परवा दिवशी बाप गेला आमचा, तर गोठ्यातला बैल हंबरला, पण 30 वर्षाचा तरणा भांड पोऱ्या नाही रडला. अरे बाप गेला तर बैल रडला, पण पोऱ्या नाही रडला. कधी कळणार आहे बाप, कधी कळणार आहे बाप? महाराज शेजारी थोरल्याचा घास आहे. 85 वर्षाच्या बापानं पाहिलं बैल सुटलाय, बैल थोरल्याच्या घासात गेलाय, भांडणं होतील म्हणून 85 वर्षाच्या बापानं बैलाला आवाज दिला काका, तर बैल माग फिरला. पण दारूच्या दुकानापुढचा 30 वर्षाचा तरणा बांड पोऱ्या नाही माग फिरला. अरे बैलाला बाप कळाला पण पोराला नाही कळाला. ही कलियुगातली शोकांतिका आहे. पैसा कमवण्यापेक्षा संस्कार नावाची गोष्ट महत्वाची आहे. एवढी गडबड चाललेला मंडप शांत झाला, याला एकमेव कारण आहे का ज्या वेळेला महाराज स्वतःवर ही वेळ येते ना, मग अवघड आहे. मला का तळतळी येते, माझ्यावर वेळ आहे, माझी बहीण विधवा आहे, माझा भाचा अनाथ आहे. आज ज्यावेळेस स्वतःच्या घरावर वेळ येते त्यावेळेस माणूस म्हणतो कुठंतरी चूक झाली आपल्या कुणाच, ही चूक सुधरा, कोणी सांगणार नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, <clears throat> तुमच्या समोर उभा असलेला कीर्तनकार पोरांनो, कोण्या महाराजाचा मुलगा नाही, कोणत्या आश्रमात राहिलेलो नाही, कोणत्या वारकऱ्याचा मुलगा नाही, पण माहिती म्हणून सांगून जातो तुम्हाला बापाची काय कृपा असते. श्रीरामपूर तालुक्यामध्ये एक नंबर पेताड म्हणून ज्या माणसाला ओळखल्या जातं त्या पेताड बापाचा मुलगा मी आहे काका. तरी सुद्धा 17 वर्ष झाली मला या क्षेत्रात. मी म्हणतो ही माझ्याच बापाची कृपा आहे. तुम्ही म्हणता पेताडाची कुठं कृपा असते का महाराज? पण ऐका, आता 6 महिने झाले माझ्या घराचं काम चालू आहे. मी सहज बापाला विचारलं आता 8 दिवसापूर्वी, म्हटलं बाबा अहो लोकाच्या बापांनी पोरांकरता बंगले घेतले, लोकाच्या बापांनी पोरांकरता गाड्या घेतल्या, लोकाच्या बापांनी पोरांकरता जमिनी घेतल्या, तुम्ही का माझ्याकरता काय केलं नाही?
88 वर्षाचा बाप माझ्या जवळ आला आणि 88 वर्षाच्या बापाच्या डोळ्यात पाणी आलं. मलाही वाटलं नव्हतं माझ्या बापाला एवढं वाईट वाटेल. ताई, तुम्ही म्हणताल बापाचं वय 88 आहे बाबा, माझं रनिंग 35 आहे. काका पण सांगू तुम्हाला, माझ्या माय बापाचं लग्न झाल्यानंतर 33 वर्षानंतर झालोय मी त्यांना. बाप रडायला लागला आणि बाप मला म्हणतो, महाराज अरे 3 पोरींचे लग्न करण्याच्या नादात तुझ्याकरता संपत्ती कमवायचं लक्षातच नाही राहिलं बाबा. पण हे बघ ऐक, पण ऐक, नाही बांधला तुझ्याकरता बंगला, नाही घेतली तुझ्याकरता गाडी, आणि नाही घेतली तुझ्याकरता जमीन, आणि नाही कमावली तुझ्याकरता संपत्ती, पण 35 वर्षापूर्वी तुझा जन्म झाला आणि मी दारूला पूर्ण विराम दिला, हीच लई मोठी संपत्ती तुझ्याकरता ठेवली बाबा. वेळेला संपत्तीपेक्षा सुद्धा संस्काराला जादा किंमत आहे काका. आमचा बाप जर दारू सोडत नव्हता तर आम्ही या क्षेत्रात येत नव्हतो. महाराज, ही खूप मोठी कृपा आहे.